कुत्री चावणार नाहीत ना? बाकीचे कुठे गेले? तुम्हाला
असलं माणूस कुठं आहे का जगात?
दिवाळीसाठी
अलकाबाई, तुझा व्हिडिओ व्हायरल झालाय. तर हा.
चांगलं चांगलं वाटलं का? चांगलं बोललेत का वाईट बोलले काय?
नाही नाही, चांगलं.
तर त्याच्यामध्ये खूप लोकांनी विचारले की तुम्ही एकट्या कशा काय राहता जंगलात? हो नको.
या ना, चहा ठेवतो हो.
मुलंच नाही त्याच्यामुळे शाळाच नाही.
जेवा, भात आहे, आमटी आहे.
जा घरात आता दे त्यांना.
अहो जेवा, दूध बी द्या, या.
चला.
आता भाद्रपद सरलाय. नक्षत्रांचे तेज आता अश्विनात झळाळू लागले. उगवत्या सूर्याची किरणं झाडांमधून पाझरत होती. सृष्टीच्या हिरवेपणावर आता पिवळा मुलामा चढू लागला होता. साधारण महिनाभरापूर्वी मी या मावशींचा एक व्हिडिओ बनवला होता आणि आज पुन्हा एकदा त्यांच्या भेटीला निघालो आहे. प्रत्येक ऋतू सृष्टीला नवे रूप देत असतो. अश्विन हा पूर्ततेचा महिना. सारी सृष्टी सुफळ झालेली असते. तर कुठे आहेत हो त्या? त्या मावशी कुठे आहेत? बोलवा की त्यांना.
कुत्री चावणार नाहीत ना?
कुत्री एकच होती.
बाकीचे कुठे गेलेत?
ते तिकडे बस तिकडे
जगात असलं माणूस कुठं आहे का जगात?
तुम्हाला
हा?
बरे आहेत ना?
आहेत आहेत आहेत. तुम्ही आहे ना?
म्हण म्हणलं तुम्ही हाय का नाही घरी? मी आलो रविवार पकडून, म्हणलो का किल्ल्यावर गेलाय काय माहिती.
आहे आहे. नाही, मुलग गेल्यात म्हणून नाही गेले.
आलो होतो थोडं हे घेऊन आपलं लाईट आणि ते.
होय चालेल.
बापू गाडी जाईल का परत?
जाते आणि ती इथं असते.
मी म्हणलो भेटताय की नाही काय माहिती, आलोय रविवार पकडून, म्हणलो की किल्ल्यावर जाता ना तुम्ही.
नाही जाते की हो, पण आता मुलग जाते ते म्हणून नाही गेले.
गाडीतलं काढूया सामान, हे धरतो. यांनाच दाखवत होतो म्हणलं आहेत का काय, ते दारात दिसते म्हणून आवाज येतो.
आणि तिकडे कुत्री बघायला गेलो होतो मी. ते हायवेवर बसले तिकडे. आता नाही पावसाची गेली.
घे की बापू.
यात मग
आज गुरांना सोडली नाहीत का?
आता सकाळी सोडले त्या दोन टाइम दिले.
नाही, आता आणली ना घरी, दुपारची घरी आणायला.
आता दुपारी तीन वाजता
हे बघा, आज पुन्हा मावशींच्या भेटीला आलोय. म्हणजे मागे भेटून गेलो होतो, त्यांना बोललो होतो एखादा सौर दिवा वगैरे घेऊन येतो.
<laughs>
हे बघा, हे चार्जिंगवर पण होतं आणि सूर्यावर पण चार्ज होतं, दोन्ही पद्धतीने. म्हणजे तुम्ही भा भावांकडून जरी करून आणलं
लाईटी लावलं तरी होणार
हा,
चार्जिंग पावसाच्या दिवसात, जेव्हा ऊन नसेल तेव्हा, आणि जेव्हा ऊन असेल तेव्हा ह्याच्यावर ऊन पडलं वरती की तो चार्जिंग होतो.
तरी चालत. हा, बाहेर ठेवायचं.
हा उन्हात ठेवायचा आहे, हे वरती ह्याच्यावर पडलं ऊन
हा हा
नाही ते हा बरोबर.
चार्ज होतो. आता ह्याचे आहे ना लाईट ह्या अशा ह्या दोन आहेत बरोबर.
हा हा
अजून वरती बटन केलं की चार साईडच्या लाईट होत, मग पूर्ण प्रकाश त्या घरात असं
हा वरती बांध बांधले की
हा
लटकवलं तरी पूर्ण घरात त्याचा उजेड होईल. हे बघा, हे बटन आहे,
हा.
याला मध्ये केलं तर दोन साईडच्या लागणार, अजून वरती केल्यानंतर चार
हम्म.
चारी चारीला
बाजूच्या लागतील.
हम्म.
इथे पिन लावायला येते.
उन्हाळ्याची तर काय गरज नाही त्याला.
उन्हाळ्याची नाही गरज, पावसामध्ये म्हणजे दोन्ही पद्धतीने करता येईल आपल्याला.
हा.
जर चार्जिंग करून आणलं
हा.
हे असं लावायचं, तर लाईट दिसत नाही ना ते उन्हामुळं, त्याच्यावर ऊन पडलं त्यामुळे ती लाईट आहे तशी.
हम्म. हम्म.
उन्हात ठेवून तुम्ही वापरू शकता.
चालेल चालेल.
आणि अजून काय किराणा आहे दिवाळीसाठी,
हा हा.
हे काय खायचंय
बरं चाललं बरं.
त्याच्यात दि दिवाळीचं साहित्य आहे, मग बनवून घ्या.
हा हा.
हा ते बंद
चालेल.
काही फरसाण वगैरे रेडी आहे, ते मिठाई वगैरे, आणि काही थोडा किराणा आहे.
हा हा. चालेल.
बकऱ्यांना सोडल्या नाही आज?
सोडले.
सोडून आणल्या, परत चारायला नाही यायच्या संध्याकाळी.
बरं मावशी, Maharashtra त लय लोकांनी तुम्हाला पाहिले व्हिडिओमध्ये, तर त्याच्यामध्ये खूप लोकांनी विचारले की तुम्ही एकट्या कशा काय राहता जंगलात?
तर काय करायचं राहते.
लोक म्हणतात घाबरत कशा नाही, किंवा तुमचे काय असे अनुभव आहेत का रानातले की बाबा बकऱ्यांच्या मागे गेला, काही प्राण्यांचे काय असं एखादी अडचण आली रानामध्ये आणि कुत्र्यांनी तुमची मदत केली असं काय?
नाही नाही, तसे आहेत रानातले पण. नाही नाही नाही, काय नाही काय नाही झालंच नाही आतापर्यंत. मी आपण कसं सांगायचं.
हां, कारण की अनेक लोक म्हणले की एवढी पाच कुत्री म्हणजे तेच तेच त्यांचं संरक्षण करतायत.
<laughs> हा.
काय कुत्र्यांच्या अशा काय आहेत का आठवणी की तुम्हाला वाचवले एखाद्या जनावरापासून किंवा काय?
नाही नाही, पण तसली वेळच आली नाही आतापर्यंत ना.
हो ना.
हा, तशी वाचवायला ती काहीच करू शकत नाही. वाचवणार माणूस असलं तरी त्याला पकडणार.
बघा मावशी, आता पाऊस संपलाय म्हणजे तुमचा आता तो व्यवसाय चालू होईल किल्ल्यावरचा, दूध ताक ताकच घेऊन जाता ना?
हा. ताक दही हो.
तर कुठले आता Maharashtra तले बरेच लोक व्हिडिओ पाहतात, मावशींना लक्षात ठेवा चेहरा आणि सर्वांनी त्यांच्याकडून घ्या.
हम्म.
म्हणजे खूप मेहनत करून जावं लागतं, जवळजवळ तीन तासाचा प्रवास जायला आणि यायला परत दोन तास लागतात ना.
तीन तास आहेच, तीन तास लागतात. हो.
आम्ही पण येणार आहे, कधी जायचं रे? <laughs> आता मगाशी पाहिलं मी एवढ्या बस लागल्यात ना, म्हणलो रविवार आहे, म्हणलो तुम्ही भेटताय की नाही.
लय हा लय.
मला रात्री मी याला मेसेज केला तेव्हा पण मला वाटलं होतं की तुम्ही आज किल्ल्यावर जाणार रविवार आहे म्हटलं, कारण की आता
नाही नाही, आता दोन तीन दिवस मुलगा गेला होता म्हणून होते घरी. जाते कधी कधी, आता जाणारच रेग्युलर. आता पाऊस उघडलाय.
हां मग इथून पुढं आता पाऊस संपला म्हटलं चालू झालं.
हा. हाय आपला चार दिवस सैजंतवर करायचं, काय करायचं बस.
एवढ्या कठीण परिस्थितीत राहता तरी सुद्धा हसतमुख चेहरा तुमचा.
हा.
<laughs> लोकांना आवडलं म्हणजे तुम्ही जे राहताय ना एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये,
अहो किल्ल्यावर बी लय माझं असं हे केले लोकांनी.
तुमच्या कुत्र्यांची की बाबा एवढी राखणदार चांगले.
हम्म.
हो काय बकरी आता आता सोडायची असतील ना?
हो, दोन वाजता सोडायची.
मी म्हणलो तुम्ही भेटला नाही तर मग पुढे त्या गावात जाऊन येऊया, त्यामुळं तिथं थोडा वेळ घालूया म्हणलो. तोपर्यंत म्हणलो तुम्ही किल्ल्यावर गेला तर किती वाजेपर्यंत खाली येता तुम्ही परत घरी?
हो, सहा वाजेपर्यंत येते.
सहा वाजतात ना?
हम्म.
आज जर तुम्ही गेला असता ना तुम्हाला सहा वाजेपर्यंत थांबणारच होतो मी, कारण की म्हणलं एवढं तुमच्यासाठी घेऊन आलो आता ते सर्व तर द्यायला तर पाहिजेच ना.
होय. हं, कुणी नाही कुणी राहायलाच लागतं एक माणूस या बकऱ्यांना.
ते कोळशाची पण लोकांनी लय की पेन नाही भेटला म्हणून कोळशाने नंबर लिहिला तुम्ही.
<laughs> लिहून ठेवला.
<laughs> तुमच्या भावांचं पण लय कौतुक केलं की बाबा नाही का, मग अनेक लोकांना माहिती नव्हतं की तुम्ही भावांच्या इथे आहे म्हणून राहायला.
हा. हम्म हम्म.
दाखवतो त्यांचं पण घर, कोण असेल का तिथे?
हाय की आबा, आई वडील आहेत दोघं बी.
आहेत ना. आणि ती लाईट वापरा,
काय
कधी आईच्या तिकडून चार्जिंग करून आणा. नाहीच आता नाही, आता ते उन्हात ठेवलं ना तुम्ही की त्याच्यावर ग्री हिरवी लाईट लागन, पूर्ण चार्जिंग झाली त्याची की त्याला हिरवी लाईट लागते.
नाही, आता नाही उन्हाळ्याची गरज पडणार चार्जिंगची. हा, की आपोआप होईल. हम्म.
हिरवी लाईट लागली की समजायचं झाली चार्जिंग.
चालेल चालेल. असं भिजलं भिजलं तर काय होणार नाही ना?
भिजलं तर शक्यतो भिजू नका पण, कारण की ते सौर दिवा हे वरती ते पॅनल आहे ना त्याला उगाच खराब व्हायचं.
हा, चालेल. हा हा हा. नाही तर काय. चहा बी करू दादा?
चहा नको, तुला प्यायचं आहे? चहा नाही पित तो.
काकडी तरी खावा. एवढं आला हो तुम्ही.
कशा झाडावर गेल्यात का वेल?
हा.
उगाच दाखवले, लोक नेऊन चोरायचीच नाही तर.
नाही नाही, तसलं काय नाही. कोण कोण कुत्र्यांच्या भीतीने कोणी येऊ शकत नाही.
हा, तुम्हाला काकड्या चोरायचं म्हणलं तरी पाच कुत्र्यांना फेस करायचंय.
हो, त्यांच्या भीतीनेच येऊ शकत नाही कोण. गावरान काकडी आहे चांगली.
मळे किती लांब आहे इथून?
असेल एक दा एक दीड तासाचा रस्ता. मला अलकाबाई तुझा व्हिडिओ व्हायरल झालाय तर म्हणलं.
चांगलं चांगलं वाटलं का?
हा.
चांगलं बोललेत का वाईट बोलले काय?
नाही नाही, चांगलं.
<laughs> अनेक लोकांना आवडलं म्हणजे Maharashtra तलं नाही का की कशा एकट्या राहतात.
हम्म.
त्यात तुमच्या भावांनी कमेंट केली ना, त्या
हा, भावालाच पहिलं कुणाचं बी किल्ल्यावर जरी लोकांनी केलं ना तरी माझ्या भावालाच पहिले जात कसं.
म्हणजे अनेक लोकांना माहिती नाही आहे, पण मावशी त्यांच्या भावाच्या घराच्या शेजारी राहायला आहेत.
हा हा
म्हणजे त्यांचं पुढच्या डोंगरावर त्यांच्या आईचं घर आहे आणि इथे त्या भावाने त्यांना इथे नाही का.
हा हा
तुमच्या मुलींनी पाहिला का?
हा, पाहिला.
कुठे असतात त्या?
एक लवासाला आहे, एक पुण्याला आहे.
लवासा?
हा,
बापरे, माहिती आहे की, गेलेलो आहे मी तिकडं.
लवासा. हा, पानशेतच्या वरती.
फार तव बिव सगळं हिंडलो आहे मी. धामणवळ धामणवळ
हा, दामणवळ लास्ट स्टॉप आहे तिच्या.
पाणी कुठून आणायला लागतं तुम्हाला?
इथं आहे ना, इथं आता थोडे दिवस असत, नंतर आईच्या तिथून, आईची पुढं आहे.
हा.
हाय पाणी भरपूर आहे तिथं, विहीर बीर आहे.
हा, ती रस्त्याच्या वरती विहीर पाडली ती
विहीर हा, आणि ते पाईपलाईन करून पाणी तिथं तर.
ज्ञानप्रबोधिनीने पाडलेली आहे ना.
हा, त्यांनी.
गणपती.
हे तोरण काय दसऱ्याला बांधलं होतं का?
हा, दसऱ्याच्या वेळी बांधलं होतं.
दसरा खूप जोरात करतात ना तुमच्याकडं?
हा
म्हणजे खूप मोठा सण म्हटल्यावर दसराच तुमचा.
हा, मोठा. हा, आमचं दुडगं बिडगं असते दसऱ्याच्या वेळी.
दुडगं म्हणजे
हा, ते असं गजी खेळते ती.
ते गजा माहिती आहे मला,
हा, तेच त्यालाच म्हणते.
आमच्याकडे असतात की.
हा, आमची लोक करतात.
दुसरं काय?
दुसरं काय नाही,
तेवढं तेच गजा.
तेच. हा, गजी आमच्या देवाला चालत नाही तसलं.
नऊ दिवस कोणाला काय द्यायचं नाही
दियाचं नाही, घरातली वस्तू नाही येत आपली अशी.
का? मग ते रीतिरिवाज आहेत.
हा, आमचं पहिल्यापासूनच आहे.
नवरात्रीचे नऊ दिवस. येऊ का?
हा.
काकडी दिली होती आम्हाला खायला.
<laughs>
बरं येऊ का मग? पुढं जातो खिळदेवाडीमध्ये.
हा, चला चला. हा, जा जा.
दगड मातीचे हे घर ऊन वारा पाऊस झेलत गर्द जंगलामध्ये या मावशींना आधार देत उभा आहे.
मावशींनी किल्ल्यावर यायचं निमंत्रण दिले आणि आमचा प्लॅन देखील आहे किल्ल्यावर जायचा आता Rajgad. तसं मी बऱ्याच वेळा गेलोय, पण आता परत ह्याला घेऊन यायचंय आणि त्यात तुमची ओळख निघाल्यामुळं आता आवर्जून येईल.
या या या. कधीतरी
गाड्या कुठल्या जातात तिकडं?
पार्टीवाल्यांची हम्म जमिनी विकलेले आहेत ना लोकांनी.
हो
माझ रविवार आहे. बरं बरं, जाऊ जाऊ.
येऊ का?
हा, चला चला.
बघा इथे त्यांना भेटलोय आता मावशींना आणि पुढे त्या गावात ज्या मी गेलो होतो तर आता आलोयच तर म्हटलो त्यांना देखील भेटून जाऊया. काही स्वीट घेऊन आलोय दिवाळीचे. तर आलोय तर सहाच घर आहेत फक्त, सहा घरांचं गाव आहे.
ओके.
मी त्या गावामध्ये चालू होतो आणि मग ते रस्त्यावरून मला हे घर दिसलं. जा वरती तू. नाही जा जा, मी येतो. मध्ये बसले आतमध्ये. सावला बाई तो खूप खतरनाक आहे. तू जर गाडीवरून उतरला ना, गाडीवरून उतरलास आणि त्यांची जर माणसं इथं नसतील ना कोण, तर तुला खाली उतरूनच देणार नाहीत. अशी राऊंड मारणार तुझ्या गाडीला. कुठे गेला तू?
खाली गेला असेल.
मावशींना भेटून मी इथूनच जवळ असलेल्या त्या अवघ्या सहा घरांच्या गावात गेलो. या गावाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे.
हम्म.
कितवीला कितवीला आहे?
पहिलीला.
आलोच तिकडे तर जरा जाऊ तुम्हाला भेटून जाऊ.
पत्ता भेटला का तो मधल्या वाटलं
नाही, इकडे डायरेक्ट तुमच्याकडे चालू होतो.
इकडे झालो.
कुठे गेलं तर बाकीच्या आजी
बाकीच्या आजी ह्या काय करत नाही ते कोण धुवायला गेल्यात, कोण मावशी सुली मावशी कुठे गेले?
बोलवा की त्यांना. हो, मेव नाही माझा.
नाही नाही
नाही तो कोण आजीबाई.
आजीबाई धुवायला गेल्या तर एकीला आजीबाई कुठे गेल्या?
वरती काय आहे ना मग?
या काय आतमध्ये या. आतमध्ये या की.
अरे मावशी कुठे गेली?
चहा, सरबत.
काही नको.
परवा
सहज
सरबत बी नको.
तर साहेबाला तुमचा फोटो काढाय.
त्या तिथे मध्ये म्हणलो आलोयच ह्या भागात तर जाऊ भेटून, परत पुढे यायचं भेटलं
तुमचा काय झाला?
या चहा ठेवते.
म्हाताऱ्या माणसांचा फोटो काढते.
ती वर आहे ना.
चला जेवताव का?
जेवण नको, तुम्हालाच भेटायला आलो होतो.
थोडं थोडं
काय नाही, बिस्किट आणलं आम्हाला.
बिस्किट नाही येत ते, म्हणलं जरा स्वीट घेऊन जाऊ.
हा.
आलोच ह्या भागात तर परत
आलं
ते इथे किती आपले चार घर आहेत ना,
आयला शूट दिले. हा.
बाळा ती घे.
अजून कोण आहे?
ए
झालं की आम्ही झालो की तिकडे.
झाले नाही खाली किती घर आहेत?
तिकडे माग आहे का?
ते मागे मागे ते तिथलं मधलं घर कुठं
मला घर सांगा माहिती, परत कोण चुकाय नको. मी आपलं प्रेमाने घेऊन आलो होतो, पण ते कसं
पुढे एक आहे, पुढं दोन आहेत, मध्ये दोन एक आहे आणि मागं दोन आहेत.
जा त्यांना दाखव त्यांना.
थांबा.
तिथं तिथे एक तुमच्या
ए,
तिथं आता मा इथं
शेजारी एक.
म्हातारा बाहेर या.
मागे एक आहे इथं आणि पुढं दोन नाही का तिकडं, तिकडं दोन आहेत, ते मधलं एक
हा हा ती खालची माहिती आहे.
हे बघा, हे आला तर परवा
आणि मागं दोन आणि मग तिकडं डायरेक्ट.
आमच्या म्हाताऱ्याला माहिती नाही तुम्ही आलेला, मला मला का नाही उठावलं.
हो का?
हे बघा, हे आलतात परवा. हे आपल्या भेट दिली.
नमस्कार. हा
नमस्कार करतो तुम्हाला.
त्याला ऐकाय येत नाही, नमस्कार.
ऐकायला
ते परवा आला होता.
बिस्किट द्यायला होत, बिस्किट द्यायला.
हा,
बिस्किट द्यायला नव्हतो आलो मी, ते शाळेच्या मुलांसाठी आणले होते. हो म्हणलं कोण
या ना, चहा ठेवतो का?
इथं मुलंच नाही त्याच्यामुळे शाळाच नाही.
चहा नको,
नाही, दुधान सगळी काय
मग जेवा, भात आहे,
सरबत बनवते काय तिथं?
काय नको,
आमटी आहे, अहो
जा घरात आता दिल्या नाही
काय नको.
जेवा, दूध बी आहे, या.
चला.
आता पण मी तिकडे पलीकडे आलो होतो, म्हणलं एवढा लांब आलोस तर तुम्हाला भेटून जाऊया म्हणून आलो होतो.
बर.
सगळी लोक आलेत वाटतं शहरावर.
नाही अजून.
हा नाही, गे- दसऱ्याला आलती,
नाही अजून आली पण.
हो का?
गौरायांनी आलती, आता दिवाळीला येतील समजी. दिवाळीला या आमच्याकडं.
दिवाळीला गावाला जावं लागतं.
आपलीच मुलं आहेत.
तुम्ही कुठे पुण्याला असता का? हो.
त्यांना ये. तुमच्या घरात शूटिंग का?
अरे मी देते तुला पण.
शूटिंग नाही हो, मी ते शाळेच्या मुलांसाठी घेऊन आलतो मागे.
हा
तर म्हटलं आलोच इकडे तर नाही का गावातले लोक भेटले, त्यांना दिले, तर यांना वाटलं मी बिस्किट वाटायला आलोय.
काय होते हातात?
नाही, आता मी तिथे ते मागे ते यांना भेटायला आलो होतो, तर म्हटलं दिवाळी आहे तर चला तुम्हाला काहीतरी खाऊ घेऊन जाऊया.
हा हा.
तुम्ही का पुण्याला निघालाय का?
हे जातात विहिरीला आता, विहिरीला आमच्या पाहुण्याची.
हो.
चला घरात, चला घरात, ते गप्प.
विहिरीचे आहेत ना आमच्या गावात, विहिरीवरनीच आमच्या गावाला जातात. मी विसरच आहे.
हम्म.
माहिती आहे, फॉलो आहे मी तुम्हाला. हो का? काय नाव आहे? शंकर डोंबे. डोंबे, हा.
आम्ही डोंब्याचे समधी इथं कोण नाही आमच्या.
तुझी आजी कुठे आहे?
आजी गेली पुण्याला आज.
पुण्याला गेले आज.
आजी गेली.
ती बी येत होती, ती आधी गेली पुण्या.
आजी जाम घाबरली होती.
आजी जाम गावात होती खरंच.
ती शिकवती घेते गेली पुण्याला.
आमच्या पोरांच्या समजांच्या मोबाईल आला ना.
अहो सहज प्रेमाने घेऊन आलोय मी, कोण साहेब वगैरे नाहीये.
असू दे, असू दे, साहेब नाही आम्हाला कळलंय साहेब नाही होती.
<laughs> मी पण तुमच्यासारखा ग्रामीण भागातनीच आहे, ग्रामीण भागातनीच आहे मी पण.
आमच्या मुलांसारखं हो ना, आमच्या मुलासारखं तुम्ही. हा
ते आत्ता इथे आलो होतो तर म्हणलं एवढ्या जवळ आलोय तर परत तुम्हाला भेटून जाऊया, म्हणून मग म्हणलं चला, आहे का नाही.
बरं
बरं जेवण नको, काय नको, चालेल येऊ का?
आहे जेवण म्हणते, जेवायचं नाही.
त्यांना पूर्ण खाली
हा या या हा या.
बरं येऊ का बाबा? चल.
चहा पाणी घेत असंच परत आलो.
नाही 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 काय नको, चा चला. कुठे आहेत प्रकाश भाऊ? आहेत? बोलवा की आता. हो नमस्कार. ओळखलं का नाही? मागे आलो होतो, तुम्ही ओळखलं का मला
हा, आलो होतो ना.
पावसामध्ये?
हा, ओळखलं.
बरं येऊ का?
हा.
या प्रेमळ लोकांचा निरोप घेऊन मी परतीच्या प्रवासाला लागलो. छत्रपती शिवरायांच्या उत्तुंग महत्वाकांक्षेची उंची धारण केलेला हा Rajgad. पृथ्वीने स्वर्गावर स्वारी केल्याचा जिथे भास होतो तो हा Rajgad. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नव्या पायवाटेवर.